आरआरला मुंबई इंडियन्सनं अरे रे म्हणायला लावलं. अहो, तब्बल 100 धावांनी हरवलं. आरआरचा स्टार खेळाडू वैभव सूर्यवंशी झिरोवर आउट झाला. मुंबई इंडियन्सचा त्यानं धसका घेतलाय की काय माहित नाही, पण वैभवचा खेळ आपल्या सगळ्यांनाच बघायचा होता. किमान तो यॉर्कर किंग बुमराहच्या बॉलिंगला कसा फेस करतोय हे सगळ्यांनाच बघायचं होतं. पण मुंबई इंडियन्स पुढं आरआर कोसळली. पण आता फॅन्सना उत्सुकता आहे ती IPL cup कोण घेणार, म्हणजेच IPL ची दुल्हन कोण घेऊन जाणार असं म्हणा ना. MI vs RCB होऊन जाऊ देत फायनल असं सगळ्यांना वाटतंय, कारण पुराना हिसाब किताब अभी बाकी है असं फॅन्स म्हणतात. नमस्कार, मी पूर्वा नेर्लेकर आणि आपण पाहत आहात Kolhapur TV. यंदाचा IPL season खतरनाक पोझिशनवर येऊन पोहोचलाय. आता फायनल मॅचेसची चर्चा सुरू आहे. MI विरुद्ध RCB असाच मुकाबला होईल असं फॅन्सना वाटतंय. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर म्हणजेच RCBची गोष्टच वेगळी आहे. दरवर्षी नवीन उर्मी, नवीन हिंमत आणि त्यामुळंच फायनल RCB बरोबरच झाली तर मजा येईल. चला तर मग आता करूयात मुंबई मेरी जान बद्दल थोडा गप्पांचा तडका. या सीझनची सुरुवात होती थोडी आऊचवाली. मुंबईनं पहिले 3-4 सामने गमावले. सोशल मीडियावर मीम्स, ट्रोल्स आणि हार्दिक आउट करा ची मागणी. पण मित्रांनो, मुंबई इंडियन्स ही टीम आहे ट्रेंड मोडणारी, ट्रेंड बनवणारी. हार्दिक पांड्यानं ट्रोल्सचं सोनं केलं आणि परत कॅप्टन सीटवर येऊन टीमचं वातावरणच बदलून टाकलं. आता तीच टीम सलग सामने जिंकतीये आणि पॉइंट्स टेबलवर थेट पहिल्या क्रमांकावर पोहोचतीये. नुकत्याच झालेल्या राजस्थान रॉयल्स विरुद्धच्या मॅचमध्ये मुंबईनं कमाल कामगिरी केली. हिटमॅन रोहितनं हाफ सेंचुरी केली. सूर्यकुमार यादव, हार्दिक पांड्या आणि रायन रिकेल्टन यांनी मजबूत धावसंख्या उभी केली. मग बुमराहनं कमाल केलीच, त्याचसोबत करण शर्मा आणि बोल्टनं आरआरला घाम फोडला. आरआर अक्षरशः कोलमडली. ही मॅच म्हणजे मुंबई इंडियन्सच्या आत्मविश्वासाचा आरसा होता. रोहित शर्मा थोडा वेळ गप्प होता, पण त्याचं कमबॅक म्हणजे ओल्ड is गोल्डचं परफेक्ट उदाहरण. सूर्यकुमार यादव म्हणजे आपला स्काय आता पुन्हा आकाशात झेप घेतोय. बुमराची बॉलिंग पाहून विरोधी टीम बॅटिंग विसरते. आणि foreign players Will Jacks, Ryan Rickelton, Boult, Santner हे सगळेजण एकत्र आल्यावर टीम खतरनाक झाली आहे, ॲव्हेंजर्स असेंबल सारखी. आताच्या घडीला मुंबई इंडियन्स पॉइंट्स टेबलवरती पहिल्या क्रमांकावरती आहे. आता फक्त मुंबई इंडियन्सचे फॅन्स नाही तर क्रिकेट प्रेमीही म्हणायला लागलेत, यंदा IPL trophy MIचीच.
सीएसके आधीच आउट झाली आहे. आता सगळ्यांची नजर फक्त एकाच मॅचवर, फायनल MI vs RCB. Climax अजून बाकी आहे, पण एक गोष्ट मात्र नक्की, RCBची फायटिंग स्पिरिट आणि MIचा कॉन्फिडेंटली कमबॅक, खरंच पब्लिक खुळं झालंय राव. फक्त MI MI असंच सुरू आहे. रोहित रोहित असं पोरं झोपेत सुद्धा जाबडू लागलेत. बरं, इकडं विराट विराट सुद्धा जोरात सुरू आहे बरं का. खतरनाक पैजा लागलेत. मुंबई मेरी जान म्हणत आपलं पब्लिक दुल्हन तो हम ले जाएंगे असं छाती ठोकपणे सांगताय. तर विराट है बॉस, गर्मी में थोड़ा ठंडा पियो, क्रिकेट में कुछ भी हो सकता है, कुछ भी, असा सबुरीचा सल्ला सुद्धा मिळतोय. IPL आहे भावांनो, तुम्ही तुमच्या आवडत्या टीमची जर्सी घालून टीव्ही समोर कॉन्फिडेंटली आणि थोडंसं इमोशनली बसून पुढच्या गेमचा फुल टू आनंद घ्या. तुम्हाला काय वाटतं, IPL final कोण जिंकणार? मॅन ऑफ the match कोण असेल? तुमची आवडती टीम कोणती? तुमचा आवडता खेळाडू कोण? आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Kolhapur TV असेच नवीन नवीन विषय तुमच्यासमोर मांडत राहील. आपण पाहत रहा Kolhapur TV. आणि एक नेहमीप्रमाणे प्रेमळ विनंती, आमच्या चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि विषय आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करा. Thank you.